नसांची कमजोरी आणि नसांचा कमकुवतपणा दूर करण्यासाठी करा हे घरगुती उपाय. मंडळी, शरीरात असलेल्या वेगवेगळ्या नसांमुळे मेंदूला वेगवेगळे संकेत पाठवले जातात, पण बऱ्याचदा आरोग्यासंबंधी समस्यामुळे शरीरातील नसांना इजा पोहोचण्याची जास्त शक्यता असते. नसा कमजोर झाल्यानंतर शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांमध्ये वेदना, सुन्नपणा, झिंझिण्या इत्यादी अनेक लक्षणे दिसून येतात. शरीरात पोषक तत्वांची कमतरता निर्माण झाल्यानंतर या समस्या उद्भवू लागतात. नसा कमजोर होण्यामागील एकमेव कारण म्हणजे जीवनसत्वाची कमतरता. शरीरात पोषक घटकांचा अभाव निर्माण झाल्यानंतर अनेक समस्या उद्भवू लागतात. नसांच्या कमकुवतपणाला वैद्यकीय भाषेत न्यूरोपॅथी असे म्हणतात. ही स्थिती शरीरातील काही नसा कमकुवत करते. काही लोकांना समस्या थोड्या काळासाठी येते, परंतु काही प्रकरणांमध्ये ती कायमची असू शकते. प्रभावित मज्जातंतूंशी संबंधित शरीराचा भाग योग्यरित्या कार्य करू शकत नाही. जरी या स्थितीसाठी वैद्यकीय लक्ष देण्याची आवश्यकता असली तरी जर ही स्थिती गंभीर नसेल तर काही घरगुती उपायांनी सुद्धा नसांच्या कमकुवतपणावरती आपण मात करू शकतो. चला तर जाणून घेऊया नसांच्या कमकुवतपणाची कारणे. नंबर 1, मज्जातंतूवर दाब. मणक्यातील नसांवर दाब आल्यास नसा उत्तेजित होतात आणि वेदना, झिंझिण्या किंवा कमजोरी जाणवते. नंबर 2, मज्जासंस्थेतील बिघाड. मेंदू, पाठीचा कणा आणि स्नायू यांच्यातील संवाद खंडित झाल्यामुळे नसा कमकुवत होतात आणि सिग्नल व्यवस्थित जात नाहीत. 3, दुखापत. नसांना दुखापत झाल्यामुळे किंवा त्या खराब झाल्यामुळे नसा कमकुवत होऊ शकतात. 4, इतर वैद्यकीय स्थिती. न्यूरोपॅथीसारख्या काही वैद्यकीय स्थितीमुळेही नसांचे नुकसान होऊ शकते, ज्यामुळे शरीराच्या एका किंवा अधिक भागांमध्ये वेदना, अशक्तपणा, सुन्नपणा किंवा मुंग्या येणे जाणवते. चला तर नसांच्या कमकुवतपणावरती काय घरगुती उपाय करता येतील जाणून घेऊया. नंबर 1, संतुलित आहार. फळे, भाज्या, सर्व धान्य, प्रथिने आणि निरोगी चरबी यांचा आहारात समावेश करा. विशेषतः B vitamins, vitamin D, magnesium आणि झिंकयुक्त पदार्थ खा. 2, व्यायाम. नियमित व्यायाम केल्याने स्नायू आणि नसा मजबूत होतात. नसांच्या हालचाली वाढविण्यासाठी व्यायामाचे विविध प्रकार करा, जसे की झोपून, बसून किंवा उभे राहून व्यायाम करा. रक्तसंचार सुधारण्यासाठी पायांचे आणि हातांचे व्यायाम करा. नंबर 3, गरम किंवा थंड शेक. दुखणे कमी करण्यासाठी गरम पाणी किंवा बर्फाचा शेक घ्या. 4, पुरेशी विश्रांती. नसांना आराम मिळण्यासाठी पुरेशी विश्रांती घेणे महत्त्वाचे आहे. 5, ताठ बसण्याचा सराव. शक्य असेल तेव्हा ताठ बसण्याचा सराव करा, जेणेकरून नसांवर जास्त ताण येणार नाही. 6, आरामदायक मोजे आणि बूट. जाड मऊ मोजे आणि पायाची बोटे सहज हलवता येतील असे बूट आपण वापरा.
तर मंडळी, नसांच्या कमकुवतपणावरती नक्कीच तुम्ही हे उपाय करून पहा, नक्कीच नसांची कमजोरी दूर होण्यास मदत होईल. तर मग कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.